व्यवसाय करताय? कस्टमर हवेत? तर मग जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. नवीन व्यावसायिकांसाठी सुवर्ण संधी. स्वतःचा व्यवसाय वृद्धिंगत करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजच जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. अधिक माहितीसाठी संपर्क double eight five seven zero triple seven double one.
नमस्कार. दिनांक एकोणतीस बारा दोन हजार चोवीस रोजी भुसावळ शहरातील लक्ष्मीनारायण नगरातील नागरिकांतर्फे माननीय नामदार संजय सावकारे यांना लक्ष्मीनारायण नगरातील विविध समस्यांचे निराकरण करण्यासंबंधी निवेदन देण्यात आले. प्रसंगी नागरिकांच्या वतीने माननीय नामदार संजय सावकारे यांचा शाल व बुके देऊन सत्कारही करण्यात आला. लक्ष्मीनारायण नगरातील समस्यांचे लवकरात लवकर निराकरण करण्यात येईल असे नामदार संजय भाऊ सावकारे यांनी यावेळी सांगितले. प्रसंगी लक्ष्मीनारायण नगरातील अनेक नगरवासी उपस्थित होते. आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लक्ष्मीनारायण नगरातील सग सगळे आम्ही रहिवासी जे आहेत ते सन्माननीय मंत्री साहेब संजय भाऊ सावकारे यांना इथे भेटायला आलो होतो आणि त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे की आमच्या परिसरातील रोड, त्याचप्रमाणे परिसरातील असलेल्या नाल्या यांची साफसफाई वाढ व्हावी आणि परिसरातील जो रोड आहे तो गेल्या कित्येक वर्षापासून रखडून पडलेला आहे, तर त्याचा व्यवस्थित त्याची काळजी घ्यावी, आमच्याकडे तो रोड करून द्यावा, हे निवेदन आम्ही आता वार्डातील मॅक्झिमम लोक खरं म्हणजे कार्यालयात होतो, पण वेळ होत असल्यामुळे आम्ही प्रत्यक्ष त्यांच्या घरी आलो आणि आम मंत्री साहेबांनी आम्हाला भेट दिली, आमचं नव निवेदन घेतलेलं आहे आणि लवकरात लवकर त्या रोडची व्यवस्था करण्यात येईल.
रहिवासी पथदिवे घरी
त्याचप्रमाणे इतर ज्या मागण्या आहेत त्यासुद्धा त्यांच्या कानावर आम्ही घातलेल्या आहेत.
लेखी स्वरूपात दिले.
लेखी स्वरूपात त्यांच्याकडे निवेदन दिलं आणि शाल आणि बुके देऊन त्यांचा सत्कारही केला.
पुष्प
खात्री आहे की लवकरच आमच्या परिसरातील ह्या सगळ्या समस्या रोड साईडच्या आहेत त्या लवकरच सुटतील. धन्यवाद.
आज माननीय नामदार श्री संजय भाऊ सावकारे <clears throat> यांच्या लक्ष्मीनारायण नगरातील रहिवाशांच्याद्वारे सत्कार करण्यात आला. तसेच लक्ष्मीनारायण नगरातील ज्या समस्या आहेत, अंतर्गत रोड, गटारी, नळ आणि परिसरातील साफसफाई, पथदिवे, तसंच हायवेजवळ एंट्री गेट बनवण्यासंबंधित लेखी निवेदन देण्यात आलं आणि ते निवेदन बघून आमदार साहेबांनी शब्द दिला आहे की लवकरात लवकर तुमच्या समस्या मी मार्गी लावेल.
पथदिवे.
यासाठी या ठिकाणी सर्व लक्ष्मीनारायण नगरातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आज आम्ही त्यांना लेखी निवेदन दिले.
महागाई वाढली आहे, डिस्काउंट हवाय तर जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. या प्रचंड महागाईच्या काळात मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये वस्तू मिळवण्यासाठी आजच जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. अधिक माहितीसाठी संपर्क double eight five seven zero triple seven double one.